राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
उद्याच्या लोकसभेच्या निमित्तानं ज्या माणसाने शरद पवारांना धोका दिला, ज्या माणसाने उद्धव ठाकरेला धोका दिला, जे परवा म्हणत होते की मी स्वतः ही जागा लढणार आहे, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला सोडा आणि स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी या एकनाथ खडसेने पळ काढला, माघारी घेतली, रणछोड केलं. त्यांना मी आवाहन करतो, अजूनही त्यांच्यात हिंमत असेल तरी त्यांनी सुनेची उमेदवारीच्या विरोधात रोहिणी खडसेची उमेदवारी द्यावी. हे फसवण्याचं काम ज्या ज्या वेळी पक्षात जातात त्या त्यावेळी फसवण्याचं काम करतात. परवा ते जळगावला बोलले की आमचे मंत्री अनिलदादा पाटील हे 4 महिन्याचे आमदार आहे. अहो एकनाथ खडसे, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही अगोदर राजीनामा द्या. ज्या अनिलदादाच्या मतांमुळे तुम्ही आमदार झाले, ज्या अजितदादाच्या मतामुळे तुम्ही आमदार झाले, तुमच्यात हिंमत असेल तर उद्या राजीनामा द्या आणि मग निवडणुकीला सामोरं द्या. हे आव्हान मी तुम्हाला आज करतो. कोणाला बोलताय तुम्ही? तुमची लायकी काय अजितदादांवर बोलण्याची, अनिलदादांवर बोलण्याची? या जिल्ह्याला तुम्ही ब्लॅकमेलिंग करण्याचं काम केलेलं आहे. मी त्या
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.